ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वुमन्स Team India इंग्लंड दौऱ्यासाठी सज्ज झाली आहे. आजपासून वुमन्स टीम इंडियाच्या इंग्लंड दौऱ्यातील टी ट्वेंटी I मालिकेला सुरुवात होतीये. उभय संघात एकूण पाच टी ट्वेंटी I आणि तीन वन डे मॅचेस खेळवण्यात येणार आहेत. आणि इंग्लंड विरुद्ध इंडिया यांच्यातील टी ट्वेंटी I मालिकेतील सलामीचा सामना हा नॉटिंगमधील ट्रेंट ब्रिजमध्ये आयोजित करण्यात आलाय. आयुष म्हात्रे यांच्या नेतृत्वात अंडर नाईन्टीन टीम इंडियाने इंग्लंड दौऱ्याची सुरुवात विजयाने केली आहे. टीम इंडियाने काउंटी ग्राउंड होवेनमध्ये झालेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात अंडर नाईन्टीन इंग्लंडचा सहा विकेट्सने धुव्वा उडवलाय. यासह भारतीय क्रिकेट संघानं पाच सामन्यांच्या मालिकेत एक झिरो अशा फरकानं आघाडी घेतली. तर भारताच्या या विजयात वैभव सूर्यवंशी आणि अभिज्ञान कुंदू या दोघांनी प्रमुख भूमिका बजावली. तर इतरांनीही चांगली कामगिरी करत भारताच्या विजयात योगदान दिलंय. बार्बाडोसमध्ये खेळवल्या जात असलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्सनं दुसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत दोन विकेट घेतल्यात. या दोन विकेटसह कमिन्सने ऑस्ट्रेलियासाठी सर्वाधिक कसोटी विकेट्स घेणारा कर्णधार बनलाय. तर या दरम्यान त्यांनी माजी दिग्गज रिची बेनॉडला मागे सोडलाय. तर कर्णधार म्हणून रिचीने कसोटी क्रिकेटमध्ये एकूण एकशे अडतीस विकेट्स मिळवल्यात. त्याचवेळी पॅट कमिन्सनं आता कसोटी स्वरूपात कर्णधार म्हणून एकशे एकोणचाळीस विकेट्स घेऊन इतिहास रचलाय. दिल्ली प्रीमियर लीगमधील दोन नवीन संघांसाठी बोली प्रक्रिया आज होणार आहे. शुक्रवारी बोलीदारांनी कागदपत्र सादर केल्यानंतर अरुण जेटली स्टेडियमवर दिल्ली आणि जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या सर्वोच्च परिषदेच्या सदस्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. डीडीसीएच्या सूत्रांनी सांगितलंय की दोन्ही नवीन संघांसाठी बोली आज लावली जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार या बोलीसाठी म्हणजेच अर्नेस्ट मनी डिपॉझिटसाठी राखीव किंमत नऊ कोटी रुपये निश्चित करण्यात आली आहे. पॅट कमिन्सच्या नेतृत्वाखालील ऑस्ट्रेलियन संघानं तीन सामन्यांच्या कसोटी मालिकेतील पहिल्या सामन्यात यजमान वेस्ट इंडिजचा एकशे एकोणसाठ धावांनी पराभव केलाय. कांगारूंनी वेस्ट इंडिज समोर विजयासाठी तीनशे एक धावांचं लक्ष्य ठेवलं होतं, ज्या विरुद्ध त्यांना फक्त एकशे एक्केचाळीस धावा करता आल्यात. वेस्ट इंडिजने दुसऱ्या डावात एकाच सत्रात आपले सर्व दहा बळी गमावलेत. यजमानांच्या या पराभवाचे श्रेय ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज जोश हेझलवूडला जात आहे, ज्यांनी दुसऱ्या डावात पाच विकेट्स घेतल्यात.
भारताचे एकोणीस वर्षीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदने सुपर बेस्ट चेस क्लासिक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकलंय. ग्रँड चेस टूरमधील हा त्याचा पहिला विजय. तर या विजयासाठी त्याला सत्याहत्तर पूर्णांक सहाशे सदुसष्ट डॉलर आणि ग्रँड चेस टूरचे दहा गुण मिळालेत. अशी कामगिरी करणारा पहिला भारतीय आणि जगातील चौथ्या क्रमांकाचा खेळाडू ठरलाय आणि हा एक नवा विक्रम त्याने त्याच्या नावावर केलाय. वादग्रस्त असलेल्या इटलीच्या फाबियो फोग्निनी याच्या विरुद्धच्या सामन्यातून कार्लोस अल्कराज आपल्या तिसऱ्या विम्बल्डन विजेतेपदासाठीची मोहीम सुरू करणार आहे. प्रतिष्ठेची विम्बल्डन स्पर्धा येत्या सोमवारपासून सुरू होती आणि स्पर्धेचा ड्रॉ हा काल जाहीरही करण्यात आलाय. मात्र इतरही प्रमुख खेळाडूंनी आगेकूच करत अव्वल मानांकित यानिक सिनरचा उपउपांत्यपूर्व फेरीत सामना सातव्या मानांकित लोरेन्झो मुसेती विरुद्ध तसेच माजी विजेत्या आणि सहाव्या मानांकित नोवाक जोकोविचचा सामना चौथ्या मानांकित जॅक ड्रॅपर विरुद्ध होणार आहे. जगप्रसिद्ध पोर्तुगीज फुटबॉलपटू ख्रिस्तियानो रोनाल्डो यांनी सौदी प्रो लीगमधील अल नासर क्लबसोबत आपला करार दोन हजार सत्तावीस पर्यंत वाढवला असून तो आता दरवर्षी तब्बल दोन हजार कोटी इतकी भव्य कमाई करणार आहे. या दोन वर्षाच्या नवीन करारात अनेक आकर्षक बाबींचाही समावेश आहे. या कराराद्वारे रोनाल्डोना सायनिंग बोनस, प्रायव्हेट जेटचा खर्च, बोनस रक्कम आणि क्लबमधील मालकी हिस्सा असे दोन लाभ मिळणार आहेत. आणि या ऐतिहासिक करारामुळे रोनाल्डो जगातील हायेस्ट पेड फुटबॉलर ठरणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.